श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशी, गुरुवार, दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांतनगर, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे नऊ, बैठक क्रमांक एकशे शेहेचाळीस, दिनांक सहा दहा एकोणीसशे एक्क्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. कालच्या भागातील दुष्टशक्तीचे प्राबल्य का वाढते आहे या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू उत्तरार्धात म्हणतात, मूर्ती म्हणजे ईश्वर नव्हे, पण मूर्तीकडे ईश्वराचे स्वरूप म्हणून पाहिले पाहिजे, तरच मनात चांगले भाव येतील. जर मनात ईश्वर रूपाची साठवण असेल तरच देवापुढे आपोआप नम्र होऊन डोळे झाकले जातील. हा प्रकार नीट लक्षात घ्या. देवाच्या मूर्तीसमोर डोळे बंद करून उभे राहिले तरच अंतर्मुख होता येते, देवाचे गुण स्वीकारता येतात. असे केले तरच यश मिळते. जसजशी दुष्टशक्तीत वाढ होईल तसतसा प्रचंड गोंधळ वाढेल. शतकांच्या शेवटची ही दहा वर्षे फार वाईट आहेत. हा सगळा गाळ आहे, तो फार त्रास देणारा आहे. दुष्टचक्र फक्त भारतावर फिरते आहे असे नाही, ते सर्व जगावर फिरते. त्याच्या तडाख्यातून एकही भूमी सुटलेली नाही. ह्याचे निसर्गावर देखील परिणाम होतात. समुद्राची उंची वाढते, युद्धभावना वाढणे, आगी लागणे, भूकंप होणे, महापूर येणे ही सर्व दुष्टचक्राची निरनिराळी रूपे आहेत. बाहेर दूषित वातावरण आहे. सामान्य मनुष्यावर फार लवकर त्याची सावली पडते. मनुष्य एका क्षणात बिघडतो. मनुष्य स्वतःला फार शहाणा समजतो. आजकाल अपघात देखील विचित्र होतात. त्यात तरुण तरुण माणसे मारली जातात. हे चाललंय तरी काय? जर वार्धक्याने मनुष्य गेला तर तितकेसे वाईट वाटणार नाही, कारण निसर्ग नियमाप्रमाणे जो जन्माला आला तो एके दिवशी जाणारच, हे आपण मान्य केलेलेच आहे. परंतु जेव्हा अपघातानं तरुण माणसं मरतात तेव्हा फार वाईट वाटते. दुष्टशक्तीचे हे चक्र फिरत आहे. जगाच्या प्रत्येक राज्यावर त्याचा प्रभाव पडतो.
कधीही कोणालाही कल्पना येणार नाही अशा रशियामध्ये राज्यक्रांतीचा प्रयत्न झाला. ह्या शेवटच्या दहा वर्षात ह्या चक्राची गती आणखीनच वाढणार आहे. मोटारगाड्यांचे, रेल्वेचे, विमानाचे अपघात वाढून अनेक निष्पाप लोकांचे जीव जाणार. हे सर्व दुष्टचक्र फिरण्याचा परिणाम आहे. जेजुरीच्या खंडोबासारख्या मोठ्या देवस्थानच्या ठिकाणी चोरी झाली. हे काम साधा मनुष्य करू शकतो का? मनुष्याची शक्ती किती? त्याला साधे जोराने पळता येत नाही, कारण त्याच्या अंगात तितकीशी ताकद राहिली नाही. ह्या दुष्टशक्तीने कोणीतरी अदृश्य बदमाशाला घेरले व त्यामार्फत ही चोरी झाली असावी. ह्यातून वाचण्यासाठी दैवी गुण प्राप्त झालेली व्यक्ती पाहिजे. तुम्ही तर सात्विक गुण प्राप्त केलेत तर दुष्टचक्र तुम्हाला काही करू शकत नाही. सध्या अतिसुशिक्षितपणा व सुधारणेच्या नावाखाली छानछोकीपणा वाढला आहे. या लोकांनी धर्म पार सोडला म्हणून अशी वाईट परिस्थिती आलेली आहे. तुम्ही टी व्ही बघा, रेडिओ ऐका, गाडीमधून किंवा स्कूटरवर हिंडा, परंतु धर्म सांभाळा. उद्या आपल्यावर हे दुष्टचक्र आदळणार नाही कशावरून? लोक नाना प्रकारचे उलटसुलट उद्योग करतात. ह्या दुष्टशक्तीवर मात करता येत नाही. आजकाल प्रत्येकाच्या घरात वाद आहेत. भावाभावात पटत नाही, बहीण भावांचे पटत नाही, काही ठिकाणी नवरा बायकोचे क्षुल्लक कारणावरून पटत नाही. असे का घडते याचा कोणी विचारच करीत नाही. नवरा बायकोमध्ये तसे काही गंभीर घडलेले नसते, क्षुल्लक मतभेद असतात तरी पटत नाही. जर ईश्वर चिंतन ठेवले तरच व्यक्तीच्या ठिकाणी दैवी सामर्थ्य निर्माण होईल व ह्या दुष्टचक्राचा प्रभाव पडणार नाही. रेल्वेमध्ये गार्डचा डबा हा शेवटी असतो. डबा जरी शेवटचा असला तरी रेल्वेच्या दृष्टिकोनातून गार्ड ही महत्त्वाची व्यक्ती आहे. जर गाडी थांबवायची असेल तर गार्ड ड्रायव्हरला ओरडून सांगत नाहीत की आता स्टेशन आले, गाडी थांबव. त्याच्या हातात नियंत्रण चक्र असते. ते चक्र फिरवले की गाडीचा वेग मंदावतो. तसे तुमच्या ठिकाणी ही दैवी शक्ती उत्पन्न करा व दोषावर नियंत्रण मिळवा. आपापसात मतभेद ठेवू नका. दुष्टशक्ती ह्याचा बरोबर फायदा घेते. हे विचार फक्त आम्हीच सांगू शकतो, कोणताही राजकीय पुढारी सांगू शकणार नाही. पुढच्या काळात माझे हे विचार लोक डोक्यावर घेऊन नाचतील, हे तुम्ही लिहून ठेवा. पुढील प्रश्न आहे, धर्मप्रचारासाठी परदेशात जावे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जर तुम्हाला धर्माचेच कार्य करायची इच्छा असेल तर भारत हा फार मोठा देश आहे. भारतात कार्य करायला पुष्कळ वाव आहे. परदेशात जायची आवश्यकता नाही. भारतामध्ये काही संस्था निघाल्या आहेत, त्या आठ दिवसात सहज समाधी शिकवतात.
कोणी कोणी तीन दिवसांचे समाधी लावण्याचे वर्ग चालवतात. हे सर्व थोतांड आहे. अष्टांग योग साधनेमध्ये समाधी हे शेवटचे म्हणजे आठवे अंग आहे. समाधी म्हणजे पोरखेळ नाही. कमीत कमी तीन चार तप साधना केल्याशिवाय योग साधनेमध्ये लवकर प्रगती होत नाही. भारतातील काही संस्था त्यांच्या प्रतिनिधींना परदेशात धर्म प्रचारासाठी पाठवतात. परदेशातील लोकांना वेदांचे पाठ किंवा पारायण काय करणार? ते लोक तुमचे विचार स्वीकारणार नाहीत, कारण तसे धार्मिक वातावरण तिथं नाही. जेव्हा तुमच्या घरात धार्मिक संस्कार होतील तेव्हा तुम्ही धार्मिक विचार करू शकाल. रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना विशेष शक्ती देऊन परदेशात धर्मप्रचारासाठी पाठवलं होतं. त्यांनी तिथे प्रचंड भाषणे दिली, तत्वज्ञान समजावून सांगितले, त्यांच्या सर्व प्रश्नांची समर्पक उत्तरे दिली, त्यांना निरुत्तर केले, परंतु कोणीही दखल घेतली नाही. किती लोकांनी वैदिक धर्म स्वीकारला? किती लोक त्या विचारापर्यंत येऊन पोचले? कोण विवेकानंदांच्या विचाराप्रमाणे चालले आहे? कोणीही नाही. मुळात अवस्था अशी आहे की जन्माला येतानाच आध्यात्मिक गुण येऊन भारतात जन्माला यावे लागते. नंतर तो गुण वाढतो व धर्माचे विचार समजतात व आकलन होते. ह्या गोष्टी त्या परदेशी लोकांकडे नाहीत व त्या परदेशी भूमीमध्येही नाहीत, म्हणून त्यांना हे समजत नाही. पाहून समजणे निराळे व अंगीभूत असणे निराळे. आपले श्रेष्ठ तत्वज्ञान समजून घेण्यासाठी जी परंपरा लागते ती त्यांच्याकडे नाही. मुंबईला एक मोठी संस्था आहे, त्यांचे संस्थापक मोठे बुद्धिमान आहेत. त्यांनीही परदेशात जाऊन धर्मप्रचाराचा प्रयोग करून पाहिला, परंतु काही उपयोग झाला नाही. जे परदेशी भारतात येतात ते उत्सुकतेने आपल्या धर्माची माहिती घेतात, शिकतात, परंतु हे तेवढ्यापुरतेच असते. हे परदेशात परत गेले की तिथे सर्व मर्कटांचा खेळ चालू होतो. त्यांच्या व आपल्या देशाच्या मूलभूत भूमीत फरक आहे. हे लोकांच्या लक्षात येणार केव्हा? भारताची भूमी ही तपोभूमी आहे, देवभूमी आहे, तर परदेशाची भूमी ही भोगभूमी आहे. परदेशात अनेक भोगांची इच्छा का होते याचा कोणी विचार केला का? हा त्या भूमीचाच गुण आहे. म्हणून तिथे कितीही वैदिक धर्माचा प्रचार केला तरी त्या लोकात सुधारणा होणे शक्य नाही. त्यांना स्वैर वातावरणाची सवय आहे, म्हणून नियमांनी बद्ध असलेला आपला वैदिक धर्म ते स्वीकारणार नाहीत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणांच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.